एक असुर नरकासुर, एक असुर नरकासुर, भूदेवीचा पौतुर.
बर,
पौतुर
आधी पाडाड दांड दांड गा ताकदवर,
ताकदवर हा
देवांशी ऋषींशी चाले त्याचा दुर्व्यवहार.
व्यवहार
या सैतानानं करून चोऱ्या लुट माऱ्या केलं वैरान, झालं हैराण हैराण.
झालं हैराण हैराण
सोळा हजार बाया पोरीसनी पळवून नेलं या नरकासुरानं जबरदस्ती जोरान.
जोरान
देव इंद्राला बी फोडीला घाम बनून त्याचा दुश्मन.
दुश्मन.
आता याला बंदोबस्त करण्यासाठी एकलाच होता.
कोण होती हो?
आता इंद्र निघालाय की त्याच्याकडं.
कुणीकडं?
ऐका की,
आ
ऐरावताव बसून चालला, ए ऐरावताव बसून चालला, असुरी नाय नाटाला, इंद्र किसनाच्या बापाई लागला. ऐरावताव बसून चालला, असुरी नाय नाटला, इंद्र किसनाच्या बापाई लागला.
ऐरावतावर बसून चालला, नाय नाटला, इंद्र किसनाच्या बापाई लागला.
इनकानंद गरुड साथीला, चल म्हणी तो देवाला, लाव नरक्याला बा धूळ धानीला. इनकानंद गरुड साथीला, चल म्हणी तो देवाला, लाव नरक्याला बा धूळ धानीला.
इनकानंद गरुड साथीला, चल म्हणितो देवाला, धूळ धानीला.
आणि या नरकासुराला म्हणा शराब होता
बर,
हा
की तुझं मरण येईल ते बी एका बाईच्या हातनं.
बर.
अरे
म्हणून श्रीकृष्ण सत्यभामेला घेऊन निघाले रणांगणावर.
हम्म
हाती सारंग धनुष्य देव गरुडा व भाषा संग सत्यभामा किसनाच्या साथीला. मणी पर्वतावा उतरीला, शंख फुकीला बाबान चालवितो करीमोल मातीला.
आणि साक्षात भगवान श्रीकृष्ण आणि नरकासुरामध्ये घनघोर युद्ध झालं.
हो
हा
आणि घटक दोन घटकनच
हा
सत्यभामा उतरली रणी किसनाच्या सुदर्शनी, आणि तिने त्या नरकासुराचा दोन तुकडा केलेला आहे.
वा
सोळा सहस्त्र पत्नी मनवनी ज्या मुक्त झाल्या अलका नगरीतुनी.
हम्म आहा.
आणि सत्यभामे सह किसनात आला द्वार केला परतुनी. अग नरक चतुर्दशी गमन ती उजेड आळी आळीला, नरक चतुर्दशी गमन ती उजेड आळी आळीला. दीपवाळीचा पहिला दिवा गे सत्यभामा वाळीला. दीपवाळीचा पहिला दिवा गे सत्यभामा
दीपवाळीचा पहिला दिवा गे सत्यभामा बाळीला.
दीपवाळीचा पहिला दिवा घे सत्यभामा बाईला, दीपवाळीचा पहिला दिवा घे सत्यभामा बाईला.